नमस्कार मित्रांनो, आज मैदान चालू आहे पिंपळे खुर्द या ठिकाणी आणि ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये टोटल 7 सेमी पळाले आहेत. नक्की त्या 7 सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठीच म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेले आहेत. सुरुवात करतोय सेमी क्रमांक 1चा. सेमी क्रमांक 1चा निकाल, 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर नक्कीच आणि त्याच्यासोबत महाकाल ग्रुप यांचा चंद्या ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली आहे. आणि नक्कीच क्वार्टर फायनलसाठी कुठली गाडी पात्र झाली? विराज नानासाहेब मामा भाचे जुगलबंदी महादाबुवा भाकरवाडी या गाडीचा जो आहे तो क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेला आहे. नक्कीच हे होते सेमी क्रमांक 1चा निकाल सेमीचा आणि क्वार्टर फायनलचा. सेमी क्रमांक 2चा निकाल, 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, गाडी पब्लिकनं पळाली. आज या बैलगाडा क्षेत्रात असं वाटतसुद्धा नव्हतं की सकाळीच तुम्हाला मी सांगितलं 4 किंवा 5 किंवा 3 या तीनच फाट्यावरनं बैल गटपास झालेत. आणि नक्कीच आज सेमीला ते म्हणतात ना, ज्याच्या बैलामध्ये धमक असतो ना तो काही करू शकतो आणि नक्कीच तसंच केलं. उगीच त्याला निकाल आहे का सेमी क्रमांक 2चा निकाल, तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी आहे, पब्लिकने गाडी पळाली आणि ती गाडी पळाली म्हणजे 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला हा कळंबीकरांचा बापूसाहेब भाडळे यांचा कळंबीकरांचा 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला शंभू पळाला आणि त्या शंभूसोबत पळाला पुनवळेकरांचा फौजी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र केलेली आहे अतुल ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच आज सगळ्या महाराष्ट्राला आज कळंबीकरांच्या शंभूनं डोळ्याचं पारणं फेडलं. नक्कीच बघितलं असेल महाराष्ट्रानं काय लढत, तिथून 7 आणि 8 फाटीवरून नाही सुद्धा आणि 1 नंबर फाटीवरून साधा गटसुद्धा निघत नाही बैलांना आणि तिथून अवघड आहे, चेष्टा नाही आहे एवढं उगीच त्याला 1 BHK फ्लॅटचा मानकरी भेटलं नाही आहे. असा हा कळंबीकरांचा शंभू आणि फौजी ही गाडी फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झाली. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी संकेत भाऊ माने यांचा घरचा साज अजगर आणि महिब्या ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. 3मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी पप्पू डायव्हर यांचा रामा आणि सलबातपूर काय सलापूर यांचा बागड पळाला. सुंदर अशी गाडी बागड आणि रामाची फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे भोगाव सुनील शेडगे घरचा साज यांचा पाला, ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4मध्ये काट्याची लढत नव्हतीच, कारण की असं वाटत होतं आता त्या 7 आणि 8 फाटीवरती गाडीला गटसुद्धा निघाला नव्हता. आणि कसं होतं, शेजारी एक मोकळी फाटी आणि तिथं पुढं बांध आहे, ऊस आहे, त्याच्यामुळं बैल असं वाटत नव्हतं की तिथं निघल, कारण की तुम्ही बघितले खूप बैल जे आहेत तिथून गाड्या फॉल झालेल्या, त्या गाड्यांना गटच निघाला नाही. परंतु या बैलगाडा क्षेत्रामधील देव त्या ठिकाणी होता.
तास क्रमांक 8मध्ये सेमी क्रमांक 4मध्ये वाटतसुद्धा नव्हतं या बैलानं काय कमाल केली बरं का. आणि नक्कीच तुम्ही बघितलं या महाराष्ट्राची आण बाण शाण या बकासूर मोहिली शेठ धुमाळ सुसगाव यांच्या द्वादशम हिंदकेसरी बकासूरने आज विक्रम केला. त्या फाटीतनं आजपर्यंत गटच निघाला नाही, त्या पठ्ठ्यानं सेमी काढला आणि नक्कीच त्याच्यासोबत होता राणा होता. राणानं बकासूर या गाडीनं फायनलमध्ये धडक मारली आहे. आणि नक्कीच शेजारच्या गाडीचा निकाल होता. बकासूरच्या शेजारची जी 7 नंबर फाटीवरून गाडी होती त्या गाडीनं निकाल घेतला, परंतु गाडी थोडीशी आतमध्ये गेली तासामध्ये, त्यामुळे गाडी फॉल दिसते असं वाटते. निकाल काय दिला आहे तर बघूया. परंतु बकासूरचा निकाल जो आहे तो 100% नाही, 1001% तो आहे आणि बकासूर आहे फायनलमध्ये, हे लक्षात ठेवा. आणि क्वार्टर फायनलसाठी क्वार्टर फायनलचा काय निकाल समजला नाही. तास क्रमांक तास पाच क्रमांक सेमीचा निकाल घेतोय. सामना झाला, त्या सामन्यामध्ये तास क्रमांक 3वरून या बैलगाडा क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह नांदेड सिटीकरांचा भारत आणि सुंदर घरचा साज पळाला आणि त्याच गटा त्याच्या त्या सेमीमध्ये शिट्टी आणि गिरवीकरांचा भुंडा सोन्या यांचा सामना झालेला आहे. म्हणजेच नांदेड सिटीकरांचा भारत आणि सुंदर ही गाडी आणि शिट्टी आणि भुंडा सोन्या ही गाडी या दोघांच्यामध्ये संगनमत होणार आहे आणि त्यातली गाडी एक पळेल किंवा त्यातली एक बैल ह्यातला एक बैल असं पळेल. आणि गाडी क्वार्टर फायनलसाठी पक्ष आणि बुलेट ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी फैलवान ग्रुप या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुरले आणि गवळेची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केलेली आहे सचिन मामा पिंपोडे यांनी. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे पैलवान मुकेश वाडकर वेळे या गाडीचा एक नंबर आला. म्हणजे क्वार्टर फायनलसाठी रुद्र आणि बाजी ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली होते. 1 ते 7 सेमीचे निकाल. 4चा निकाल बकासूरला दिलाय की काय कमेंट्समध्ये सांगा.